नवीन कलाकारांना अभिनय करण्यासाठी सुवर्ण संधीबाबत ज्ञानदीप ॲक्टिंग कला अकॅडमी राजुरा दादासाहेब फाळके चित्रपट युनियनचा समितीने तसेच सहज सूचना व्हॉट्सअप ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या 3 दिवसीय कार्यशाळेची सांगता खालीलप्रमाणे करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने अनुभवी अभिनेते अभिनेते अण्णाजी लोंढे पुणे, अविनाश कीर्ती पुणे, कॅमेरा तंत्रज्ञान हाताळणारे DOP Shri Maruti Poddar Pune, Dadasaheb Phalke चित्रपट युनियनचे जनरल सेक्रेटरी मुंबई पुणे विभाग प्रशिक्षणाची धुरा सांभाळली, तर ज्ञानदीप ॲक्टिंग अकॅडमीचे संयोजक श्री राजेंद्र पचारे तसेच सुवद्या मॅडम बांबुडे चंद्रपूर यांनी अथक परिश्रम घेऊन पार पाडली. श्री किरण घाटे पत्रकार चंद्रपूर यांनी सुद्धा 3 दिवसीय शिबिरात उपस्थिती दर्शवली व शिबिराचा आस्वाद लुटला. तसेच महिला संयोजिका रजूताई दिलीप मोडक चंद्रपूर, सहज सुचल ग्रुपच्या संयोजिका मेघाताई धोटे, राजुरा संयोजिका सहसुचल ग्रुप साधना धाकते मॅडम, सेवानिवृत्त नायब तहसीलदार चंद्रपूर स्थित नागपूर येथून येऊन उपस्थित दर्शवली व आपल्या शुभेच्छा दिल्या. एक दिवसाचा आनंद लुटला. रोशनी रवींद्र धांडे चंद्रपूर, हनुमान लक्ष्मण कांबळे चंद्रपूर, सौ सपना विजय निमगडे रामूल नूतन महादेव चेटुले केसोरी जिल्हा गोंदिया येथील रहिवासी, सोनल कमलेश मेघरे चंद्रपूर, रजनी साहेबराव महात्मे चंद्रपूर, लक्ष्मण विठ्ठल कांबळे चंद्रपूर, वामनराव आत्राम राजीवती, डॉक्टर प्रवीण येरमे वैद्यकीय अधिकारी यांनी सुद्धा दाम्पत्यसह प्रशिक्षणाचा लाभ घेतला. रामदासजी काळेसर चंद्रपूर, ज्येष्ठ पत्रकार श्री गोठेजे यांनी सुद्धा शेवटच्या दिवशी उपस्थिती दर्शवली. सदर कार्यक्रमाची प्रसिद्धी करिता हेमंत शेंडे सर यांनी आपल्या ऑडिओ क्लिपद्वारे आवाज देऊन सहकार्य केले. अकॅडमीचे छायाचित्रकार श्री श्यामजी नागपुरे यांनी छायाचित्रीकरण केले, तर सागर कार्लेकर आणि चित्रफितीचे उत्तम रित्या प्रदर्शित केले. प्रशिक्षणार्थी व उपस्थित मान्यवर माननीय अण्णाजी लोंढे, अविनाश कीर्ती, मारुती पोद्दार या अभिनेते तथा प्रशिक्षकाचे प्रशस्तीपत्र व मानचिन्ह देऊन उपस्थिती डॉक्टर प्रवीण येरमे वैद्यकीय अधिकारी व दाम्पत्य चंद्रपूर वतीने मान्यवरांकडून प्रशिक्षणाचा सन्मान चिन्ह देऊन गुणगौरव व सत्कार करण्यात आला. 3 दिवसीय शिबिराबाबतचे योजना प्रित्यर्थ उपस्थामध्ये कुतूहल व आनंदाचे वातावरण दिसून आले. त्याचप्रमाणे आयोजकांनी परत पुन्हा अशाच दीर्घ प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा केली आहे व संयोजकांनी सुद्धा ते मान्य करून व त्यांच्या परीक्षा संपल्यानंतर याच ठिकाणी सोशल वेलफेअर चंद्रपूर हे आयोजित करण्याचे आश्वासन उपस्थिती त्यांनी देण्यात आले व आपण सर्वांनी सहकार्य करावे असे संयोजक राजेंद्र पचारे महिला संयोजक त्यांनी केले. Ajinkya Maharashtra News सोबत मुख्य संपादक संतोष लांडे.